नवी मुंबईत ट्रेडिंगच्या नावाखाली 92 लाखांची फसवणूक. नमस्कार, मी धनंजय पवार, Manpa वृत्त न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. उरण तालुक्यातील दोघा भावांनी शेअर मार्केटवर आधारित the secret trading नावाची स्कीम राबवून तब्बल 92 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. अभिजित तांडेल व वेदक तांडेल या भावांवर न्हावाशेवा पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. तक्रारदार संदीप पाटील हे उरण तालुक्यातील सोनारी गावात राहतात. त्यांनी सन्नी तांडेल या मित्राच्या माध्यमातून अभिजित व वेदक तांडेल यांची ओळख झाली. त्यांनी संदीपला the secret trading स्कीममध्ये पैसे गुंतवल्यास दरमहा 8 ते 10% नफा मिळेल असे सांगितले. सुरुवातीला संदीप यांना काही महिन्यापर्यंत नियमित परतावा मिळाला, ज्याच्यामुळे त्यांचा त्यांच्यावर विश्वास वाढला. यानंतर संदीपने स्वतःच्या ट्रान्सपोर्ट व्यवसायाचे उत्पन्न, आईच्या सेवा निवृत्तीची निधी, बँकेतील बचत आणि कर्जात मिळून तब्बल 67 लाख रुपये गुंतवले. काही रक्कम त्यांनी थेट तांडेल भावांना दिली, तर काही पैसे एंजल वन नावाच्या शेअर अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले. संदीप यांच्यासह सुजन भोईर 4 लाख, प्रमोद पाटील 15 लाख, अनिकेत ठाकूर 6 लाख यांनीही या स्कीममध्ये पैसे गुंतवले. सुरुवातीला थोडे थोडे पैसे परत मिळाल्यामुळे गुंतवणूकदारांना स्कीम खरी असल्याचा भास झाला, पण नंतर परतावा थांबला आणि अधिक रक्कम मागितल्यावर फसवणूक उघडकीस आली. अभिजित तांडेलने फसवणूक लपवण्यासाठी SBIच्या खात्यावर 88 लाखाचा खोटा ॲडव्हान्स चेक दिला, मात्र तोही खोटा चेक देण्यात आला होता. या प्रकरणी न्हावाशेवा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाल्यानंतर गुन्हा नोंदवून तपास सुरू आहे. भेटूया नवीन बातमीसह. नमस्कार.